आदरणीय अध्यक्ष, मान्यवर परीक्षक आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. मी Aarya तुमच्या सर्वांसमोर नमस्कार करते. आजचा माझा विषय आहे, जर सावित्रीबाई फुले असत्या तर. खरंच सावित्रीबाई फुले असत्या तर हा फक्त एक विषय नाही, तर हा एक आत्मपरीक्षणाचा आरसा आहे. आज जर सावित्रीबाई फुले असत्या तर त्यांनी फक्त स्टेजवर उभं राहून आपल्यांना वाकून नमस्कार केला नसता, तर त्यांनी आपल्याला थेट विचारलं असतं, माझा पुतळा उभारला पण माझे विचार पाडून टाकले का? त्या जर आज असत्या तर त्यांनी फक्त स्त्रियांना शाळेत पाठवायला सांगितले नसते, तर त्या म्हणाल्या असत्या, मुलींना शिकवा पण त्यांना स्वावलंबीही बनवा. सावित्रीबाई फुले फक्त एक नाव नाही, तर ती एक विचारधारा आहे, ती एक क्रांती आहे, ती स्त्री शिक्षणाची मशाल आहे. त्या फक्त सोशल मीडियावर स्टेटस टाकून थांबल्या नसत्या, तर त्यांनी समाजात होणाऱ्या चुकीच्या रूढींवर थेट प्रहार केला असता. आज आपण म्हणतो की समाजात प्रगती झाली आहे, पण आजही आपल्याला बलात्कार, स्त्री शोषण, हुंडाबळी व बालविवाह दिसतो. हे पाहून सावित्रीबाई फुले आपल्याला म्हणाल्या असत्या, हीच का तुमची प्रगती? त्यांनी हे पाहून ते नक्कीच अस्वस्थ झाले असते. त्यांनी फक्त महिलांनाच नव्हे तर पुरुषांनाही बदलायला सांगितले असते, कारण समाजात बदल घडवायचा असेल तर पुरुषांनीही बदलायला हवे, कारण दोघांनी बदललेलं हेच बरोबर असते. त्यांनी महिलांना ओरडून सांगितले असते, तुमचा आत्मसन्मान कोणाच्या परवानगीवर अवलंबून नाही. आणि पुरुषांना सांगितले असते, महिलांना समानतेचा दर्जा देणे हे कुठले उपकार नाही, तर हा तुमचा धर्मच आहे. त्यांनी शिक्षकांना सांगितले असते, तुमच्या हातात फक्त खडू नाही तर तुम्ही समाज घडवत आहात. तुम्ही अभ्यासक्रम शिकवत नाही तर तुम्ही समाज घडवत आहात. कारण शिक्षण शिक्षण व्यवस्था मजबूत नसेल तर समाज कसा मजबूत होणार? शेवटी एवढंच, सावित्रीबाई फुले आज जिवंत नाही, पण प्रश्न आहे, आपण त्यांच्या विचारांसाठी जिवंत आहोत का? आज जर आपण जात मोडली नाही, लिंगभेद संपवलं नाही, अंधश्रद्धा सोडली नाही, तर इतिहास आपल्याला विचारेल, सावित्रीबाई फुले होत्या पण तेव्हा तुम्ही कुठे होता? शेवटी एवढंच, त्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी झटल्या, त्या स्मारकात नाही, त्या संघर्षात आहेत, त्या पुस्तकात नाही, त्या कृतीत आहेत. आज आपण जर एक अन्याय नाकारला, एक मुलगी वाचवली आणि शिक्षणाला हक्क बनवले नाही, तरच आपण हक्क तरच आपण हक्काने म्हणू शकतो की होय, सावित्रीबाई फुले आज जिवंत आहेत. ह्याच शब्दात मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.